Anytime, every time. Blue sky, sunshine, outside on my mind. Outside on my mind.
मुदलाची व्याजासह परतफेड केल्यानंतरही पैशांसाठी तगादा लावणाऱ्या खाजगी सावकारी प्रकरणाच्या तपासाची चक्रे शिवाजीनगर पोलिसांनी गतिमान केली आहेत. या प्रकरणाची व्याप्ती मोठी असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. संजय कुमार रायगोंडा सांगले, राहणार दानोळी, यांनी इचलकरंजीतील सुनीता बबिरे व ज्योत्स्ना पाटील यांच्याकडून दोन लाख तीस हजार रुपये चार टक्के व्याजाने घेतले होते. त्यापोटी सांगले यांनी वेळोवेळी व्याज व मुदलीपोटी तीन लाख पन्नास हजार त्यांच्या बँक खात्यावर पाठविले. त्यानंतरही साडेतीन लाख रुपये बाकी असल्याच्या कारणावरून बबिरे व पाटील या दोघींनी सांगले यांच्याकडे तगादा लावला होता. या तगाद्याला कंटाळून सांगले यांनी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था शिरोळ यांच्याकडे तक्रार दिली होती. तक्रारीची दखल घेत पथकाद्वारे तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने संशयित महिलांच्या घराची झडती घेतली असता वेगवेगळ्या बँकांचे विविध व्यक्तींच्या स्वाक्षरी असलेले अकरा धनादेश व दोन नोंदवह्या जप्त केल्या होत्या. या प्रकरणी उपनिबंधक सहकारी संस्था हातकणंगलेचे मुख्य लिपिक फिरोज दस्तगीर जमादार, वय त्रेपन्न, राहणार कोल्हापूर यांनी फिर्याद दिली आहे. दरम्यान तपास अधिकारी हे न्यायालयीन कामकाजामुळे परगावी गेल्याने आज तपास होऊ शकला नाही. मात्र या प्रकरणाची व्याप्ती वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे.